जायकवाडीच्या बॅकवॉटरचा वीज पुरवठा आठ तास करण्यात यावा या मुख्य मागणीसाठी एकोणतीस जानेवारी रोजी सकाळी सर्व पक्षीयांच्या वतीनं अहमदनगर औरंगाबाद हायवेवरती प्रवरा संगम इथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. मागणी मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला. जायकवाडी बॅकवॉटरचा वीज पुरवठा आठ तास करण्यात यावा या मुख्य मागणीसाठी एकोणतीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता अहमदनगर औरंगाबाद हायवेवरती प्रवरा संगम इथे सर्व पक्षीयांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. जायकवाडी बॅकवॉटरचा वीज पुरवठा आठ तास करा आणि असं न झाल्यास आम्ही शेतकऱ्यांसह सर्व पक्षीयांना बरोबर घेऊन तीव्र आंदोलन छेडू असा इशारा यावेळी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते विठ्ठलराव लंघे पाटील यांनी दिलाय. यावेळी रास्ता रोको आंदोलनाचे नेतृत्व विठ्ठलराव लंघे यांनी केलंय. यावेळी अनेक आंदोलकांनी भाषणाद्वारे सरकारवरती चौफेर हल्ला चढवून आठ तास पूर्ण दाबानं विजेची मागणी केली आहे. यावेळी दिलेल्या निवेदनामध्ये म्हटलंय की नेवासा तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर झालाय. रब्बी हंगाम पीक पाण्याअभावी पूर्णपणे वाया गेलाय. विहिरी आणि कूपनलिका कोरडे पडले आहेत. पिण्याच्या पाण्याची सर्वत्र टंचाई निर्माण झाली आहे. पाण्याचा प्रश्न गंभीर झालाय. जायकवाडी प्रकल्प बॅकवॉटर परिसरामध्ये अनेक अधिकृत पाणी योजना कार्यरत आहेत. अनेक धरणग्रस्त शेतकऱ्यांना पाणी उचलण्याचे अधिकृत परवाने आहेत, परंतु शासनानं भारनियमन वाढवलं आहे आणि त्यामुळे बॅकवॉटर परिसरामध्ये फक्त चार तास वीज पुरवठा सुरू असतो. तो आदेश रद्द करून आठ तास वीज पुरवठा करण्यात यावा. हा रास्ता रोको अर्धा ते पाऊण तास सुरू होता. या रास्ता रोकोच्या प्रसंगी निवासी नायब तहसीलदार ज्योतिप्रकाश जायकर यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी सर्व पक्ष पदाधिकारी तसेच शेतकरी मोठ्या संख्येनं इथे उपस्थित होते. यावेळी पोलीस निरीक्षक रणजित डेरे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नगर औरंगाबाद हायवेवरील प्रवरा संगम येथील रास्ता रोकोमुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा इथे लागल्या होत्या.
आज या ठिकाणी धरणग्रस्त पट्ट्यातील शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी चार तास केलेले वीज पुरवठा पुन्हा आठ तास करावा म्हणून या ठिकाणी प्रवरा संगम येथे सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन, सर्व विचाराच्या मंडळींनी एकत्रित येऊन हा रस्ता रोको केलेला आहे. खरं तर मी या ठिकाणी सांगू इच्छितो की कुठल्याही कोणाला त्रास देण्याचा आमचा हेतू नाही, परंतु आमचा न्याय हक्क जो आहे, आमच्या सोन्यासारख्या जमिनी अवघ्या सातशे रुपये एकरांनी सरकारने संपादित केल्या आणि उर्वरित जमिनीवर थोडाफार उदरनिर्वाह ज्या शेतकऱ्यांचा चालतो तो उदरनिर्वाह देखील या शेतकऱ्यांनी वीज चार तास करून हा खंडित केलेला आहे. आणि म्हणून निश्चितपणानं आम्ही या ठिकाणी वेगवेगळ्या आम्ही अतिशय नियमाने त्या ठिकाणी गेलो. पालकमंत्री महोदय असतील, कलेक्टर असतील, तहसीलदार सर्वांना समक्ष भेटून तालुक्याचे लोकप्रतिनिधी असतील, परंतु कुठलाही ठोस या ठिकाणी निर्णय न झाल्यामुळं आम्हाला नाविलाजास्तव आजचा रास्ता रोको करावा लागला. परंतु याच्यातून देखील जर ठोस काही पुढे आलं नाही तर निश्चितपणानं या भागातला शेतकरी, जनता, तरुण कार्यकर्ता त्या ठिकाणी पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो, सरकारला आम्ही इशारा देतो, ज्या पद्धतीनं आम्ही अतिशय संयमानं हे आंदोलन केलेलं आहे, पुढं जर याचा जास्त त्रास शेतकऱ्यांना झाला तर हे आंदोलन हिंसक होऊ शकतं, याची देखील दखल प्रशासनानं, सरकारने त्या ठिकाणी घेतली पाहिजे. आणि आमची जी न्याय मागणी आहे, लवकरात लवकर आमचा वीज पुरवठा पूर्ववत म्हणजे आठ तास त्या ठिकाणी सुरळीत करावा, ही आमची मुख्य मागणी आहे. जर या दोन ते तीन दिवसामध्ये हा निर्णय झाला नाही तर सर्व पक्षीयांना बरोबर घेऊन पुन्हा कुठल्याही क्षणी कुठलंही आंदोलन आम्ही हाती घेऊ आणि आमच्या भागातल्या शेतकऱ्याला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही, ही भूमिका या ठिकाणी मांडतो. सर्व शेतकरी मोठ्या संख्येनं स्वयंस्फूर्तीनं या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
सहा तास पहिले जे लोकप्रतिनिधी त्यांनी सांगितलं का सहा तास लाईट पुरवठा आम्ही चालू करतोय.
मी तर म्हणतो कुठल्याही प्रकारे लोकप्रतिनिधींची अतिशय चुकीची माहिती त्यांनी दिलेली आहे. जर हे होणार होतं तर आज त्यांनी सहा तास वीज सुरू करायला पाहिजे होती, परंतु होणारे आंदोलन त्या ठिकाणी मोडून काढायचे आणि शेतकरी या ठिकाणी भरडायचं काम या सरकारनं हाती घेतलेलं आहे. आणि म्हणून लोकप्रतिनिधींनी देखील त्या ठिकाणी पुढाकार घ्यावा आणि या सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आशीर्वाद घ्यावा. ज्या शेतकऱ्यांच्या पाठिंब्यावरती आपण या ठिकाणी उभा आहोत त्यांचा आशीर्वाद लोकप्रतिनिधींनी घ्यावा. त्या ठिकाणी पालकमंत्री महोदयांना आम्ही बोललो, त्यांनी देखील पुढाकार घेतला पाहिजे. जर हे झालं नाही तर आम्ही या ठिकाणी औरंगाबादला त्या ठिकाणी यांच्या कार्यालयाला न सांगता हजारो शेतकरी जाऊन घेराव घालू. प्रसंगी कायदा हातात जर शेतकऱ्यांनी घेतला तर याला सर्वस्वी या ठिकाणी सरकार जबाबदार राहणार आहे, याची देखील दखल सरकारने घेतली पाहिजे.
माजी आमदार पण काही कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन यासाठी रास्ता रोको किंवा इतर आंदोलन करणार आहे, काय सांगणार तुम्ही?
काहीच हरकत नाही, स्वागत आहे. शेतकऱ्यांचं जर आंदोलन कोणी करत असेल तर त्याचा आमचा सर्वांचा त्याला पाठिंबा आहे. आम्ही एकत्रित येऊन आमचा न्याय हक्क या ठिकाणी घेऊ. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आम्ही कधीही कुठल्याही क्षणी राजकारण बाजूला ठेवून एकत्रित यायला तयार आहोत. फक्त आमचा प्रश्न जिव्हाळ्याचा आहे,
माजी आमदारासोबत तुम्ही आंदोलनामध्ये सहभागी होताल किंवा त्यांना सहभागी करून घेणार का?
तो आता नंतरचा प्रश्न आहे. आपला न्याय हक्क खऱ्या अर्थानं आपला सुटला पाहिजे, पण नाही सुटला तर सर्व एकत्रित येऊन आम्ही हा प्रश्न सोडून घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढीच आमची इच्छा आहे. कार्यालयाला न सांगता हजारो शेतकरी जाऊन घेराव घालू. प्रसंगी कायदा हातात जर शेतकऱ्यांनी घेतला तर याला सर्वस्वी या ठिकाणी सरकार जबाबदार राहणार आहे, याची देखील दखल सरकारने घेतली पाहिजे.
माजी आमदार पण काही कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन यासाठी रास्ता रोको किंवा इतर आंदोलन करणार आहे, काय सांगणार तुम्ही?
काहीच हरकत नाही, स्वागत आहे. शेतकऱ्यांचं जर आंदोलन कोणी करत असेल तर त्याचा आमचा सर्वांचा त्याला पाठिंबा आहे. आम्ही एकत्रित येऊन आमचा न्याय हक्क या ठिकाणी घेऊ. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आम्ही कधीही कुठल्याही क्षणी राजकारण बाजूला ठेवून एकत्रित यायला तयार आहोत. फक्त आमचा प्रश्न जिव्हाळ्याचा आहे,
माजी आमदारासोबत तुम्ही आंदोलनामध्ये सहभागी होताल किंवा त्यांना सहभागी करून घेणार का?
तो आता नंतरचा प्रश्न आहे. आपला न्याय हक्क खऱ्या अर्थानं आपला सुटला पाहिजे, पण नाही सुटला तर सर्व एकत्रित येऊन आम्ही हा प्रश्न सोडून घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढीच आमची इच्छा आहे.
आज नेवासा तालुक्यातील जायकवाडी बॅकवॉटर परिसरातील जे शेतकरी बांधव आहेत त्यांनी प्रवरा संगम येथे वीज पुरवठा जो आहे तो चार तासाऐवजी आठ तास करण्यासाठी यापूर्वी पण निवेदन दिलेलं आहे. सदरचं निवेदन आपण जिल्हाधिकारी कार्यालयास पाठवलेलं आहे, पण त्याच्या पुढचा त्यांनी आज रस्ता रोकोचा जो मार्ग अवलंबिलेला आहे ते या मध्यंतरीच्या काळामध्ये जायकवाडीच्या या वीज पुरवठ्याबाबत किंवा पाणी पुरवठ्याबाबत औरंगाबादला जी मीटिंग झाली मुख्य अभियंत्याकडे, त्यावेळेस मी आणि एम एस सी बीचे अधिकारी आम्ही दोघं पण उपस्थित होतो. तिथे प्रामुख्याने हाच विषय मी तिथे मांडला की बाबा माझा जो नेवासा तालुका आहे इथून पाणी जातं पण मला पाणी मिळत नाही, तर मला थोडं झुकतं माप द्यावं आणि माझ्याकडे थोडं चार तासाच्या ऐवजी जास्त त्यांनी डोनेशन दिलेलं आहे, म्हणजे पाणी जाऊन त्यांना जो मिळत नाही ते पाणी पण त्यांना जास्त क्षमतेने पूर्ण क्षमतेने आणि आठ तासाचे वीज क-, पुरवठा द्यावा हे पण. आणि दुसरा विषय असा जो होता की डी पीवर जे अनधिकृत कनेक्शन्स आहेत, म्हणजे मुख्य अभियंत्यांनी पण सांगितलं, एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी यामध्ये सहमत झालेला आहे की जे अनधिकृत कनेक्शन कनेक्शन आहेत ते ठीक आहे, पण जे अनधिकृत आहेत ते सुद्धा अधिकृत करून त्यांना पण परवानगी देण्याची अशी पण प्रक्रिया आम्ही लवकर सुरू करत असो.
ते पण आणि वीज आठ तास करायचा महत्वाचा विषय, ते अधिकृत करणार आहे आपण.
न वीस वीस वीसचं जे आहे हे तास ऐवजी आठ तासाचं करण्यासाठी पण निर्णय लवकरात लवकर घेण्याची आम्ही विनंती केलेली आहे. त्याप्रमाणे आता आपण जे निवेदन दिलेलं आहे यावर मी आपल्या भावना या तात्पर तत् सत्वर शासनाला सादर करण्याची दक्षता.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.